Hi, hello, नमस्कार मंडळी, मी चैताली. आज आमच्या ब्लॉगचा फर्स्ट डे आहे, म्हणजे आजपासूनच आम्ही ब्लॉगिंग स्टार्ट केलं आहे. तर आज जवळपास एक आमच्या इथून भाटे बीच आहे, तिथे आम्ही आलेलो आहोत. तर आज 16 जून माझा बर्थडे असल्या कारणामुळे एक छोटीशी ट्रिप आम्ही प्लॅन केलेली आहे. तर त्यातले छोटे छोटे मुमेंट्स आम्ही कॅप्चर करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर स्टे ट्यून.
अथांग, स्वच्छंद आणि पांढरा शुभ्र अशा फेसाळलेल्या ह्या लाटा व दूरवर पसरलेला हा निळा समुद्र, खरंच याचे सौंदर्य शब्दात मांडणे कठीणच. म्हणून मी हे सौंदर्य डोळ्यातच टिपले. खरंच निसर्गाच्या सानिध्यात आल्यावर माणसाला आपला ताण, तणाव, कामाचे व्याप सर्व काही विसरायला होते. म्हणूनच आजच्या धावपळीच्या जीवनात छोटासा ब्रेक घेणे हा आवश्यकच आहे व तो ब्रेक घेऊन निसर्गाच्या सानिध्यात येऊन स्वतः स्वतःशीच एक नवीन ओळख करून घ्यावी. म्हणूनच काही खास दिवस एकमेकांना वेळ देऊन आपले नाते हे घट्ट विणत जावे. वाढदिवस म्हणजे मोठमोठ्या पार्ट्या, रिसॉर्टला जाणे, लंच, डिनर म्हणजेच सेलिब्रेशन नव्हे, तर मला असं वाटते प्रत्येक वर्षी आपण एक वर्षाने मोठे होतो, तर आपले कर्तृत्वही तेवढेच मोठे व्हावे अशी संकल्पना प्रत्येकाने मनाशी बाळगून ह्या दिवशी छोटासा तरी संकल्प करावाच. आता मात्र केक कटिंगची वेळ. हा माझा केक आणि मी. त्यानंतर आम्ही केक कटिंग करून डिनर करायला गेलो आणि अशारित्या आमच्या दिवसाचा शेवट केला. Thanks for watching my video.